Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
राजाराम मैदानावरील गॅलरीची धोकादायक परिस्थिती, महानगरपालिकेची त्वरित हस्तक्षेपाची गरज. इचलकरंजीतील राजाराम मैदानावर धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. मैदानावरील गॅलरीचे जीर्णावस्थेतील बांधकाम सातत्याने ढासळत आहे. आज सकाळी सिमेंटचे तुकडे कोसळल्याने एका व्यक्तीच्या खांद्यावर मार लागला. सुदैवाने शनिवारी सुट्टीचा दिवस असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मात्र या घटनेने स्थानिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गॅलरीच्या बांधकामावर झाडं उगवलेली असून तेथील सिमेंट नष्ट होण्याच्या स्थितीत आहे. यामुळे दररोज येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका पोहोचत आहे. मैदानाच्या खाली दुय्यम निबंधक कार्यालय असल्याने येथे मोठ्या प्रमाणावर लोकांची वर्दळ असते. त्यामुळे भविष्यात गंभीर अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. इचलकरंजी महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने याकडे त्वरित लक्ष देणे अत्यावश्यक आहे. जीर्ण गॅलरीची तातडीने दुरुस्ती करावी, तसेच तेथील सिमेंटचे तुकडे व उगवलेली झाडे हटवावीत. लोकांच्या सुरक्षिततेसाठी हा मुद्दा तातडीने सोडवण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.